भुजबळ आहे, बहुतेक बदली झाली. बदली झाली त्यांची. आज मी एक दोन दिवस
भुजबळचा नंबर दे जरा. भुजबळचा नंबर द्या आणि फोन लावून दे. कोण आहे इथं माझ्याकडे? कांबळे कुठं आहे?
भुजबळ
आठवड्याचा फोन लावून दे.
हा भुजबळ
सध्या आता किती बिल भरले तुम्ही, काय काय झालंय?
आम्ही आता ऑपरेशनला.
पाण्याचं काय इथं डेप्युटी त्या महिलेच्या तिथं?
ए पलीकडल्या बाजूची गटर राहिली आपली रोडची, त्यात आपण आठ लाखाची तरतूद केलेली आहे ग्रामपंचायतनं पंधरा विसाव्या. ती झाल्याशिवाय तिकडे पाणी येत नाही.
म्हणजे
रोडची गटर आहे का नाही, पहिली फुटली आपली पंढरपूर आटपाडी रोडची,
कुठल्या रोडची? नाही हो, आता ह्यांच्या वस्त्या इथं आहेत. किती वस्त्या आहेत तिथं?
तिथनंच पाईपलाईन येते,
चार घर आहेत आणि
तिथनंच पाईपलाईन येते.
बर, हा
आपण आणली बी होती आपल्या काळात.
सर, चार वर्ष झाली अजून.
तीन चार वर्ष झाली पाईपलाईन.
पाईपलाईनच गटारीच कारण देत आहेत ते लोक.
आठवडे. हॅलो, मी जरा इथं गावभेट दौऱ्यावर आलोय नागल खोऱ्यामध्ये. माझ्याकडे एक तक्रार अशी आहे, सांगोला महूद रोडला सीडी वर्कचं काम चालू आहे ना, तिथे अलीकडच्या बाजूला एक पायपा एक दोन चार टाकायचे आहेत, तर शेतकऱ्यांचं त्या आपल्या रस्त्यामुळे झाली अडचण, तर ते तुम्हाला दाखवायला सांगतो मी. हो हो, नागणे म्हणून काय नाव तुमचं? बाळासाहेब नागणेंची आहे तक्रार ती. तर मी यांना सांगतो, तुम्ही आहे कुठं आता? मग परवाच्या दिवशी मी यांना सांगतो दाखवायला,
पहिलाच
ते बघून घ्या आणि तिथं मला फोन करा, आपल्याला ते करून घ्यायचं आहे. दाखवून घे मला फोन
खाली येतोय, बसा इथं बस.
करा. ग्रामपंचायतचा विरोध असल्यावर ती घर होणार कशी?
आहे नाही झाले, ती तरतूद झाली, एस्टिमेट झाले, टेंडर झाले, आता होईल चालू पंधरा.
ग्रामसेवक कोण आहे तुमचा?
शिंदे.
नंबर दे. बाळू शिंदे लावलाय का?